नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात फक्त 10 मिनिटात दुधी भोपळ्याच्या मस्त पौष्टिक अशा आंबोळ्या कशा बनवायच्या. दुधी भोपळ्याची भाजी मुलं जर खात नसतील तर टिफिनला अशा प्रकारे आंबोळ्या करून देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी चिरून घेतलेला दुधी भोपळा घेतलेला आहे. दुधी भोपळा स्वच्छ धुवून साल पील करून घेतलेली आहे. अर्धी वाटी यामध्ये पाणी घातलं. 2 ते 3 वेळा मिक्सरला फिरवून याची पेस्ट करून घेतली. तर हे पहा, या पद्धतीने बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पाव वाटी यामध्ये रवा घेतला. यामध्येच बनवून घेतलेली दुधी भोपळ्याची पेस्ट काढून घेतली. चवीपुरतं यामध्ये मीठ घालायचं. अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि थोडीशी मिरीपूड सुद्धा ॲड केलेली आहे. यासोबतच 1 चमचा जिरे सुद्धा घातलेले आहेत. आता इथे मी काही भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. अर्धी अर्धी वाटी किसून घेतलेलं गाजर, बारीक चिरून घेतलेली ढोबळी मिरची, एक लहान आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा, 2 इंच आलं किसून घेतलेलं आहे, 3 ते 4 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरून घेतलेली थोडीशी कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. हे सगळं या बॅटरमध्ये काढून घेतलं. मुलांना आवडणाऱ्या कोणत्याही भाज्या बारीक चिरून यासाठी वापरू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये घेतलं. हे सगळं चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. यामध्ये इनो फ्रूट सॉल्ट, दही किंवा सोड्याचा वापर सुद्धा करणार नाही. फक्त 10 मिनिटात ही रेसिपी बनवून तयार होईल. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा गरमागरम बनवू शकता. आपल्याला हे डोसा बनवतो त्या पद्धतीनेच करून घ्यायचं आहे, त्यामुळे सैलसर बॅटर करून घेतलं. पुन्हा 1 ते 1.5 वाटी पाणी ॲड केलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घेतलं. हे पहा, याची कन्सिस्टन्सी अशी असायला हवी. फक्त 5 मिनिट हे आपल्याला भिजत ठेवायचं आहे, कारण त्या वेळेमध्ये रवा सुद्धा चांगला भिजला जाईल, फुलला जाईल. 5 मिनिटानंतर लगेचच याचे डोसे करायला घेऊयात. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तेल लावून घेतलं, पाणी शिंपडून ते लगेचच पुसून घेतलं, म्हणजे तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी होईल आणि बॅटर तव्याला चिकटणार नाही. या पद्धतीने हे बॅटर तव्यावरती सोडून घ्यायचं, अगदी कडेपर्यंत व्यवस्थित हे पॅक करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता मस्त याला जाळी सुटायला सुरुवात झालेली आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती एक बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची. वरची बाजू पूर्णपणे सुकल्यानंतर 1 चमचाभर यावरती तूप टाकू शकता. तर हे पहा, वरची बाजू आता पूर्णपणे सुकलेली आहे. याला आता पलटून घेऊयात. दोन्ही बाजू व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे डोसा हा थोडासा कुरकुरीत बनेल. तर हे पहा, डोशाला मस्त रंग आलेला आहे. मस्त कुरकुरीत आणि जाळीदार असा हा डोसा बनलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता फक्त 10 मिनिटात भरपूर भाज्यांचा हा भरपूर पौष्टिक असा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. दुधी भोपळ्याची भाजी मुलं सुद्धा इतक्या आवडीने खात नाहीत, पण या पद्धतीने याचे डोसे किंवा आंबोळी जर बनवली तर मुलं खूप आवडीने खातील. चवीला अतिशय छान बनतात, खमंग बनतात. मुलांना समजणारही नाही की यामध्ये दुधी भोपळा आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा गरमागरम बनवू शकता. दुधी भोपळ्यासोबतच मुलांच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या यामध्ये वापरू शकता. कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत किंवा अगदी सॉससोबत सुद्धा हे डोसे चवीला अतिशय छान लागतात.
तर एकदा या पद्धतीने हे डोसे नक्की करून पहा, घरातल्या सगळ्यांना खूपच आवडतील. आठवड्यातुन 2 ते 3 वेळा तरी या पद्धतीने हे दुधी भोपळ्याचे डोसे नक्कीच बनवाल. चवीला अतिशय छान लागतात. लहान मुले तर गरमागरम हे डोसे असेच खातात. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.